आपल्यामध्ये जर एक आपला स्वतःचा एक सेल्फ रिस्पेक्ट नसेल किंवा सेल्फ रिस्पेक्ट कसा असायला पाहिजे हा जर तुमचाही प्रश्न असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुम्ही स्वतःबद्दल कसे विचार करतात किंवा तुम्ही स्वतःबद्दल तुमचा आत्मसन्मान किंवा आत सेल्फ रिस्पेक्ट किंवा सेल्फ लव तुमच्यामध्ये कसा आहे तर नक्कीच मला कमेंटमधून कळवा. सेल्फ रिस्पेक्ट हा आपल्या लाईफमध्ये खूप महत्त्वपूर्ण असतो. जसं काही गोष्टी आपल्याला नितांत गरजेच्या असतात तसाच आपल्या आयुष्यात सेल्फ रिस्पेक्ट हा एक खूप महत्त्वपूर्ण घटक आहे आणि तो आपल्याला जगण्याची एक उभारी देत असतो, एक आपल्याला नाविन्यपूर्ण एक आपल्याला एक आयुष्य घडवण्यासाठी नक्कीच मदत करत असतो. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsel, parenting expert आणि एन एल पी प्रॅक्टिशनर. तर आज आपण हा एक वेगळ्या आगळ्या वेगळ्या विषयावर आज बोलणार आहोत, कारण हा विषयसुद्धा एक केस स्टडीवर आधारित आहे आणि आपल्या आयुष्यातला हा एक वेगळा कप्पा असतो, तो म्हणजे आपला सेल्फ रिस्पेक्ट आणि सेल्फ लव. तर तुम्ही जर माझ्या ह्या चॅनलवर खरंच पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल, नवीन असाल तर नक्कीच माझे आवर्जून तुम्हा सर्वांना विनंती आहे की ह्या चॅनलला तुम्ही आवर्जून सबस्क्राईब करावं, कारण तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लवकर मिळेल आणि चांगला व्हॅल्युएबल कंटेंटचा तुम्ही नक्कीच चांगला आनंद घ्याल, त्यामागचा हा उद्देश आहे. तर आवर्जून आवर्जून सबस्क्राईब या माझ्या चॅनलला करावं आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. आणि जर खरंच हा माझा व्हिडिओ तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला असेल किंवा आवडला असेल तर नक्कीच पुढे जाऊन शेअरसुद्धा करा, कारण इतरांनासुद्धा ही माहिती मिळावी हा त्यामागचा उद्देश आहे. तर आपल्या विषयाला जास्त आपण ताणून न धरता आपण लवकरच आपण सुरुवात करूया. तर आपला विषय असा आहे की सेल्फ रिस्पेक्ट. त्याआधी मला तुम्हा सर्वांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सेल्फ रिस्पेक्ट याचा अर्थ तुम्ही काय समजतात किंवा सेल्फ रिस्पेक्ट म्हणजे काय, तुम्ही स्वतःला बघण्याचा तुमचा दृष्टिकोन काय आहे, तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की मलासुद्धा आवडेल की तुम्ही स्वतःबद्दल कसा विचार करतात किंवा तुमचा स्वतःचा रिस्पेक्ट तुम्ही कशा पद्धतीने ठरवतात, तर नक्की मलासुद्धा जाणून घ्यायला आवडेल. तर नक्कीच आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुम्ही सेल्फ रिस्पेक्ट तुमचा कसा डेव्हलप करतात. तर आपण पुढे जाऊन बघणारच आहोत की सेल्फ रिस्पेक्ट जर आपल्या आयुष्यात असेल किंवा सेल्फ रिस्पेक्ट आपल्या स्वतःमध्ये जर नसेल तर याचे दुष्परिणाम आपण कशा पद्धतीने पुढे जाऊन करत असतो किंवा आपल्या ज्याही गोष्टी तुम्हाला शेअर करत असते ना, तर त्या आमच्या म्हणजे माझं रिअल जे काही क्लायंट्स आहेत त्यांच्यावर जे माझं वर्क चालू असतं आणि तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते की काही गोष्टीतून आपल्याला काय गोष्टी अनुभवायला मिळतात किंवा आपल्यामध्ये काय चेंजेस घडत असतात. तसंच एक माझ्याकडे सध्या एक क्लायंट आहे, त्यांचा हा एक म्हणजे बऱ्याचशा त्यांना सिम्पटम्स आहेत मानसिक आजारा रिलेटेड, तर त्यांचा हा एक मोठा त्यांच्यामधली एक मोठी दुविधा आहे की त्यांना स्वतःबद्दल अजिबात रिस्पेक्ट नाही आहे किंवा प्रेम नाही आहे. त्यांना असं वाटतं की मी काही गोष्टी केली तरी मला माझा स्वतःवर विश्वास बसत नाही किंवा मी स्वतःला फार कमी लेखतो असं मला वाटतं. तर त्यांच्या लाईफमध्ये अशा काही इन्सिडंट खूप दिवसापूर्वी पूर्वी घडून गेलेल्या आहेत. ते म्हणजे आपण जर बघायला गेलं आपले रूट्सकॉट जसं आमचं काउन्सिलिंगचं मार्फत होत असतं तसं ते चाइल्ड हुडपासून आहे, त्यांचं बालपणापासून आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या इन्व्हायरमेंटमध्ये जर तुम्ही कशा वावरत आहात किंवा तुम्ही आधी तुमचं जे बालपण आहे तुम्ही कसं अनुभवलं आहे तर यावर मात्र नक्कीच या गोष्टींचा परिणाम होत असतो. ज्यावेळेस आपलं मूल ज्या घरामध्ये वाढत असतं त्या घरामध्ये वाढण्यासाठी त्याला जे काही पोषक वातावरण हवं असतं किंवा पोषक वातावरणामध्ये तो घडत असतो त्यावेळेस मात्र त्यावर कळत न कळत ह्या गोष्टींचे संस्कार मात्र तिथे होत असतात. तर आपण आपले Self respect हा आपल्यामध्ये कशा पद्धतीने शोधत असतो हा सुद्धा एक मुद्दा त्यानुसार आपल्यावर डेव्हलप होत असतो. जर तुम्हाला घरामध्ये लहानपणापासूनच कुठेतरी डिवचलं गेलं असेल किंवा कमीपणाचं तुम्हाला समजलं गेलं असेल तर नक्कीच पुढे जाऊन ह्या गोष्टी तुमच्यामध्ये कुठेतरी तुम्ही स्वतःला कमी समजण्याचं कारण किंवा तुमच्यामध्ये म्हणजे प्रत्येकामध्ये बघा आपण प्रत्येक हा युनिक आहोत, प्रत्येकाला देवाने काहीतरी गॉड गिफ्टेड आपल्याला दिलेलं आहे आणि नक्कीच आपण त्याचा वापर नेहमी चांगला केला पाहिजे. तसं प्रत्येकामध्ये सुद्धा असतो, परंतु काही गोष्टी अशा असतात जसे मी मगाशी बोलल्याप्रमाणे काही गोष्टींचा आपल्या ज्या एन्व्हायरमेंट असतो, वातावरण असतं त्याचा इम्पॅक्ट आपल्याला थोडा थोडा आपल्याला नक्कीच याचा प्रभाव आपल्यामध्ये आपण ॲब्सॉर्ब करत असतो किंवा आपण त्यानुसार घडत असतो. तर अशा पद्धतीने आपल्यामध्ये ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी येत असतात, ज्या ज्या काही वाईट गोष्टी असतात त्या गोष्टींचा थेट संबंध या गोष्टींशी निगडीत असतो. तर अशा पद्धतीने काही गोष्टी असतात आपल्या लाईफमध्ये घडून गेलेल्या असतात. जसं आपण सहज मुलांनासुद्धा काही गोष्टी असं बोलत असतो, म्हणजे जर लाडात असेल किंवा प्रेमात असेल किंवा एखाद्या रागाच्या भरामध्ये आपण मुलांना बोलत असतो की तू ढडगाचाच आहे किंवा तू ऐकतच नाही, तू कामचुकारच आहे, मग तू आळशीच आहे. पण ह्या गोष्टी मुलांना पुढे जाऊन त्या खूप प्रभावी ठरत असतात आणि त्यानुसार त्या मुलांच्या अंगवळणी पडत असतात. त्यामुळे काय होतं की मुलं आळशी तर बनतातच, परंतु त्यांना पुढे जाऊन ज्या काही गोष्टी त्यांना करायच्या असतात तर तिथं मात्र त्यांना कुठेतरी त्यांच्यामध्ये डिसिजन मेकिंग नावाचा जो काही आपल्यामध्ये घटक हवा हवा असतो आपल्याला की आपल्या कुठल्याही गोष्टीत तत्पर आपल्याला डिसिजन घेता याव्यात, पण तिथं मात्र अशा पद्धतीने जे वाढलेली मुलं असतात त्यांच्यामध्ये मात्र डिसिजन मेकिंग हा फार कमी असतो. तर क जरी त्यांच्यामध्ये ही डिसिजन घेण्याची कला असेल परंतु तिथं द्विधा मनस्थिती त्यांची होत असे, हे करावं की नाही करावं, मग त्या हजार लोकांना विचारावं का असाही प्रश्न असतो. मग तिथं विचारण्याचा मग त्या कुठेतरी अजून स्वतःला कमीपणा त्यामध्ये आणत असतात. मग ते कशा होतात, जर मी ह्या गोष्टी जर समजा एखादा मला टॉपिक काहीतरी काम करायचं आहे आणि त्या टॉपिकवर मला एखाद्याबद्दल म मदत हवी असेल, पण तरीसुद्धा ती मदत घेण्याची जरी उद्देश चांगला असेल तरीसुद्धा त्या व्यक्तीला तिथं असं वाटत असतं की मी जर ह्या व्यक्तीला विचारलं तर मात्र हा व्यक्ती माझ्याबद्दल कमी काहीतरी बोलेल किंवा मला कमी लेखेल का, हा मात्र तिथं आवर्जून ह्या व्यक्तीच्या मनामध्ये हा संभ्रम होत असतो आणि तिथं कुठेतरी तो आतल्या आत आतल्या आत आपल्या विचारांचा घुसमटीमध्ये तो कुठेतरी गुदमरत असतो आणि तिथं कुठेतरी त्या सेल्फ रिस्पेक्टला मात्र आपण तिथं तडा देत असतो आणि आपल्याबद्दलची जी काही भावना आहे आपल्या मनामध्ये ती मात्र कुठेतरी आपण त्याला कमी पडत असतो आणि स्वतःलाच मात्र कुठेतरी काही कारणामुळे दूषणं देत असतो की माझ्यातच काहीतरी कमी आहे. तो आपल्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टी होत असतात. जसं आपल्याला वाटत असतं की प प्रत्येक आपण कर्मचाऱ्यांमध्ये जाऊन म्हणजे बाहेर तुम्ही काम करत असाल तर लेडीज असाल तर ऑफकोर्स या गोष्टी येतात की मी खरंच अचानकपणे बाहेर निघले आहे किंवा मला बाहेर जावं लागत आहे तर मी चार लोकांमध्ये बोलेल का किंवा माझं जे काही स्किल आहे ते मला इतरांना दाखवता येईल का, तर हेच खूप मोठं आपल्याला आव्हान ठरतं. आणि त्यावेळेस आपल्याला नेहमीच वाटत असतं की खरंच हा कॉन्फिडन्स माझा आहे का, कारण हा का कमी होत असेल ज्यावेळेस आपलं स्वतःबद्दल जर Self respect आपल्यामध्ये नसेल. Self respect म्हणजे नेमकं काय की स्वतः हाच हेच आपण आधी समजून घेऊया. Self respect म्हणजे काय की आपण स्वतःबद्दल काय स्वतःला ओळखतो किंवा स्वतःबद्दलची आपल्या स्वतःची मतं काय आहेत किंवा स्वतःबद्दल आपण स्वतःला काय प्रेझेंट करतो हे जाणून घेणं म्हणजे आपल्या स्वतःला स्वमनाने जाणून घेणं म्हणजेच आपला स्व Self respect. याचा अर्थ असा नाही की इगो, अहंकार किंवा आपण बऱ्याचदा बोलतो ना, अरे त्याने नाही बोलवलं तर मी कशाला जाऊ, माझा माझा पण काहीतरी Self respect आहे. तो Self respect नाही की आपण स्वतःला स्वतःबद्दल कशा अर्थाने बघतो किंवा आपण स्वतः स्वतःबद्दल स्वतःपुढे कसं प्रेझेंट करतो हे खूप महत्त्वाचं आहे. याचा अर्थ म्हणजे आपण स्वतःवर किती प्रेम करतो असा होत असतो. तर नक्कीच आपण प्रत्येकाची व्याख्या वेगळी वेगळी असू शकते सेल्फ रिस्पेक्टची किंवा सेल्फ लवची. तर आपण तो टॉपिक न बघता आपला आपल्या टॉपिककडे जाऊया की आपण आपण सेल्फ रिस्पेक्टच्या आधारे आपण आपल्यामध्ये काय इम्प्रे इम्प्रूव्ह करू शकतो हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही बाहेर जात असाल तर नक्की स्वतःवर खूप विश्वास ठेवणं गरजेचं आहे, स्वतःवर खूप प्रेम करणं गरजेचं आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही बाहेरच्या जगावर विश्वास ठेवू नये, कारण तुमच्यामध्ये जर ही कॅपॅसिटी असेल ना स्वतःला पारखण्याची, स्वतःवर ठाम राहण्याची, तर नक्कीच तुम्ही इतरांवर विश्वास कसं ठेवावं हे सुद्धा तुम्हाला आवर्जून समजून येईल की जर आपल्यावरच स्वतःवर विश्वास नसेल तर आपण दुसऱ्यांवर विश्वास कसा दाखवू, हा एक मोठा तिथं गडबड होण्याची शक्यता जास्त असते. बऱ्याचदा जे जे क्लायंट्स आमच्याकडे येत असतात तिथं हाच गोंधळ होत असतो की मला ह्या गोष्टी करायच्या आहेत, मला माहिती आहे की माझं प्रेझेंटेशन चांगलं होणार आहे, परंतु माझी पूर्ण तयारीसुद्धा असते, परंतु मला असं वाटतं की मी हे इतरांपुढे प्रेझेंट करू शकेल की नाही, किंवा हा समोरच्या व्यक्तीला प्रेझेंट क केल्यानंतर हा त्यावर विश्वास ठेवेल की नाही, हाच ह्या ह्या काही ज्या गोष्टी त्यामध्ये होत असतात तर ह्या यांच्या आधारे ह्या होत असतात. तर नक्कीच आपण आधी स्वतःवर प्रेम करा, स्वतःला जाणून घ्या आणि तरच मात्र ह्या गोष्टी पुढे न्यायला शिका. आणि मला एकदा मागे एका क्लायंटने सहजपणे विचारलं की मॅडम, माझ्यामध्ये ना स्वतःबद्दल खूप रिस्पेक्ट कमी आहे, मी स्वतःला म्हणजे मी सगळ्यांचं खूप करते, परंतु मला स्वतःबद्दल जी काळजी घ्यायची असते ती मात्र मला घेता येत नाही. आवर्जून ह्या महिलांच्या बाबतीत नक्कीच होत असते. आपण सगळं घरभर सगळ्यांची काळजी घेत असतो, सगळ्यांसाठी आपण करत असतो, सगळ्यांचं आपण काढत असतो, परंतु ज्यावेळेस आपल्याला स्वतःची काळजी घेण्याची ज्यावेळेस वेळ असते त्यावेळेस मात्र आपण दुर्लक्ष करत असतो. आताच काही काही दिवसांपूर्वी एक लेख वाचला होता. एक लेडीज होत्या, खूप म्हणजे घ चांगल्या घरातल्या होत्या आणि वय मात्र त्यांचं खूप कमी होतं, पंचवीस I think पंचवीस सव्वीस वर्षाच्या होत्या. आणि त्यांनी त्यांच्या न्यूजपेपरला कदाचित तुम्हीसुद्धा ऐकलं असेल. तर म्हणजे खरंच आपल्याला जे आपण म्हणजे आपल्याला जे देवाने शरीर दिलं आहे ना त्याची जोपासना करणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्या लाईफमध्ये आपलं असं काहीच नाही आहे. म्हणजे आपण नेहमीच म्हणतो हे माझं नातं, हे माझं सगळं काही आहे, असं कोणीच कोणाचं नसतं. फक्त आपल्याला देवाने आपल्याला जे आपलं स्वतःचं हक्काचं दिलं आहे ना ते म्हणजे आपलं शरीर एक आपलं मंदिर आहे आणि त्याची जोपासना, त्याची उपासना करणं हीच मात्र आपण स्वतःची एक सवय लावून घेतली पाहिजे. तीच आपली म्हणून जरी आपण केलं ना तर नक्कीच खरंच आपलं आयुष्य सुंदर आहे. ज्यावेळेस आपलं श देवाने दिलेलं शरीर आपण ज्यावेळेस जोपासतो ना तीसुद्धा एक देवाची उपासनाच आहे असं समजून चाला. कारण हे योगासना योगोपासना का सांगितलं आहे त्यासाठीच की आपलं आपण शरीराला चांगलं जोपासलं पाहिजे, तरच आपलं मन निरोगी राहील. मन निरोगी असेल तर नक् अर्थात शरीराला सुद्धा एक चांगली बळकटी येत असते. तर त्या लेडीजच्या सोबत असंच काही झालं की त्यांनी खूप छान मेसेज दिला होता, जोपर्यंत तुम्हाला जगता येईल ना तोपर्यंत आनंदाने जगा, मजा करा. परंतु ज्यावेळेस आपल्याजवळ सगळं काही असतं परंतु त्याला उपभोगता आपल्याला येत नाही त्यावेळेस मात्र खूप आपल्याला त्रास होत असतो आपल्याला जगण्याचा आणि या गोष्टी आपल्याला मिळवण्याचा. खरंच ही गोष्टी खूप महत्त्वपूर्ण आहे आपल्या लाईफमध्ये सांगण्यासा म्हणजे काहीतरी शिकण्यासारखी आहे. ज्यावेळेस आपल्याकडे सगळं काही आहे परंतु हे शरीर जर आपल्याला त्यावेळेस साथ देत नसेल, I think त्यांना तोंडाचा कॅन्सर होता आणि त्यावेळेस त्यांना म्हणजे काही दिवसांपूर्वी तोंडाला फोड आलेला आणि फोडमुळे त्यांचं खूप प्रकार वाढला आणि काही दिवसानंतर त्यांचं ऑपरेशन झाल्यानंतरसुद्धा बारा तर म्हणजे काहीतरी पंधरा वीस दिवसात त्यांचं देहांत झाला. तर अशा प पद्धतीने काही गोष्टी त्यांनी लिहून ठेवल्या होत्या. मॅसेज लोकांपर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा हाच उद्देश होता की ज्यावेळेस आपल्याला देवाने चांगलं आयुष्य दिलं आहे आणि त्या आयुष्यामध्ये जगताना आपण आपली स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, आपण स्वतःबद्दल प्रेम करणं गरजेचं आहे आणि ते व्यक्त आपण स्वतःलासुद्धा करता येणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही स्वतःची काळजी घ्याल ना त्यावेळेस तुमचा स्वतःचा कॉन्फिडन्स वाढत असतो, त्यावेळेस तुमचा स्वतःमध्ये एक सेल्फ रिस्पेक्ट येत असतो. नेहमीच आम्ही नेहमी ट्रेनिंगच्या माध्यमातून सांगत असतो की I love myself, I love myself, I respect myself, I accept myself. तर ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जसा आहात ना तसा स्वतःला स्वीकार करा. बऱ्याच लोकांना खूप म्हणजे प्रॉब्लेम असतो की समोरचा व्यक्ती कसा आहे आणि मी कसा आहे. तुम्ही स्वतःला कम्पेअर का करतात हे खूप महत्त्वाचं. आधी स्वतःला कम्पेअर करणं थांबवा, त्यावेळेसच आपल्यामध्ये या गोष्टी यायला लागतील. आपल्याला बरंच वाटतं की आपणसुद्धा करावं, परंतु काय होतं आपल्याकडे जे आहे ना त्यामध्येच आपल्याला समाधान नसतं. हेच आपली एक खंत असते. बऱ्याचदा काय होतं की बघा आपल्याकडे सगळं काही आहे. तुमच्या आता उदाहरण जर घेतलं ना, तुमच्याकडे खूप तुम्हाला नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन मिळालं आहे आणि तुम्ही खूप खुश आहात, तुम्हाला खूप मोठा पॅकेज मिळाला आणि त्या आनंदाने तुम्ही घरी जात आहात. उदाहरण देत आहे मी तुम्हाला एक सायकोलॉजिकल, बघा काय चेंजेस होतात आपल्या ब्रेनमध्ये, आपल्या माइंडमध्ये आणि आपण तसं कसं ॲक्सेप्ट करतो. आणि तुम्ही खूप जोशमध्ये आनंदाने तुम्ही घरी जात आहात, मस्त तुमच्या आनंदाला परवाने तुम्ही घरी जाताना स्वीटसुद्धा घेऊन जात आहात. इमॅजिन करा थोडे डोळे बंद करून वाटल्यास, आणि घरी जात आहात, आनंदात आहात. तुम्हाला वाटतं की तुम्हाला म्हणजे नवऱ्याला हे शेअर करावं, बायकोला शेअर करावं, जे कोणी असाल त्यांना शेअर करावं आणि तुमचा आनंद अजून मोठा करावा. आणि जाताना नुकताच तिकडनं एक तुमचा मित्र किंवा मैत्रीण येत आहे आणि त्याने खूप मोठी असं मोठ्या कारमध्ये तो येत आहे आणि ती खूप करोडोची कार आहे आणि त्याने तुम्हाला हाय बाय केलं आणि त्याने त्याच्या काही गोष्टी त्याने सांगायला सुरुवात केली. अरे यार, मी आजच माझं अचिव्हमेंट झालं आणि मी ही गाडी घेत आहे, तर मला नुकतंच मला घाई आहे आणि मला अजून म्हणजे परदेशात जायचं, माझी फ्लाईट आहे, तर मी जातो आणि बाय करतो. आणि त्यावेळेस मात्र ना तुमचा जो काही आनंद असतो ना तो कुठेतरी एक कोमजावून जातो. अरे याच्याकडे एवढी मोठी गाडी आहे आणि हा बाहेर देशात पण जाणार आहे, त्यांनी नुकतीच आत्ताच त्याची गाडी घेतली होती, आता पुन्हाही एक गाडी घेतली, तर मीच कुठेतरी मागे आहे का? तर ह्या गोष्टी तिथं येत असतात. तर इथंच आपल्याला कुठेतरी थांबता आलं पाहिजे. जे आपल्याकडे आहे ना त्याचा आनंद मनसोक्त घेता आला पाहिजे. जेवढं आहे ते आपलं आहे आणि हे आपलं म्हणून त्याला जर प्रेझेंट केलं ना तो आनंद मात्र द्विगुणित होतो. परंतु आपलं काय होतं, आपल्या मनाची स्थिती काय असते माहिती आहे का? जे आपल्याला मिळालं आहे ना त्याच्यामध्ये आपलं सॅटिस्फॅक्शन नसतं आणि आपली जे काय डिमांड आहे, जे काय आपल्याला हव्या आहेत त्याची लिस्ट आपल्याकडे कधीच कमी होत नसते. जर देवाने तुम्हाला आज एवढं दिलं आहे ना, त्याच्यात समाधान न मानता अजून कुठेतरी आपली लिस्ट पुढे वाढते. तर ह्या इथं आपलं थांबवता आलं पाहिजे, तरच तुम्ही तुमच्या स्वतःबद्दल तुम्हाला जाणवता येईल आणि स्वतःबद्दल तो आनंद तुम्हाला घेता येईल. तर स्वतःबद्दल जो काही तुमचा Self respect आहे तो अजून तुम्हाला वाढवता येईल. तर काही गोष्टी अशा असतात अशा असतात आपल्या लाईफमध्ये, तर आपण थोड्या गोष्टी समजून घेतल्या तर आपण स्वतःला काय आहोत हे आधी जाणून घेतल्या तर नक्कीच याचा फायदा आपल्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टी समजून घेण्यासाठी तर नक्कीच होतो, परंतु आपला आनंद किंवा आपण जे काही जगत आहोत त्याला अजून चांगलं करण्यासाठी नक्कीच मदत होत असते. आणि तुमचा जर हा Self respect कुठे जर गमावला असेल, कुठे जर तुमच्यामध्ये कमी असेल तर मात्र तिथं अनेक गोष्टी कारणीभूत होत असतात तुमच्या मागे येण्यासाठी. मग तुमचं ते मानसिक मनोबल खच्चीकरण होत असेल, मग तुमच्या मानसिक आजारांना आमंत्रण देणं असेल, किंवा तुम्ही स्वतःमध्ये तुमचा जो कॉन्फिडन्स आहे तो लॉस करणं असेल, किंवा तुमचा आर्थिक जी प्रगती होणारी असेल तिथं तिथं तुम्ही तुमचा जो काय रेशो आहे तो मागे होत असेल, किंवा तुमची आध्यात्मिक उन्नती असेल तिथंसुद्धा तुम्ही कुठेतरी कमी रेखत असाल. जर तुम्हाला हे सर्व सर्व टाळायचं असेल, आनंदाने जगायचं असेल तर मात्र सुरुवात ही आतून आपली असली पाहिजे आणि आपला फोकस मात्र इथं असला पाहिजे. हे जर तुम्हाला डेव्हलप करायचं असेल तर तिथं आपली मनाची स्टेबल स्टॅबिलिटी आपल्याला ठेवता आली पाहिजे. आणि त्यासाठी अनेक काही गोष्टी आहेत, ते म्हणजे आपल्याला स्वतः आधी स्वतः प्रेम करता येणं महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या फिजिकली काही गोष्टी असेल, मग आपलं मेडिटेशन असेल, ध्यानधारणा असेल, किंवा तुम्हाला सेल्फ Hypnosis मी काही व्हिडिओ दिलेले आहेत ते असतील, तर अशा मार्फत तुम्ही स्वतःला प्रिपेअर करा. मग सेल्फ अफर्मेशन असतील, मॉर्निंग अफर्मेशन असेल, अशा अनेक माध्यमातून तुम्ही करू शकतात. आणि प्लस तुम्ही अशा लोकांच्या सानिध्यात राहा ज्या लोकांमध्ये खूप चांगला एक एनर्जीचा फ्लो असतो आणि तो त्या एनर्जीच्या फ्लोमध्ये सुद्धा आपल्याला काही गोष्टी शिकायला येत असतात. तर अशा माणस पॉझिटिव्ह थिंकिंगच्या लोकांमध्ये तुम्ही नक्कीच राहा, जे तुम्हाला समजू शकतील, तुम्ही त्यांना समजू शकता किंवा तुमच्यामध्ये काही गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट करू शकतात. अशा लोकांच्या सानिध्यात राहा, कारण असे अनेक लोकं आहेत की आपल्याला कुठेतरी डिवचायला बघतात, कमी लेखायला बघतात. जर तुम्ही खूप टॅलेंटेड असाल किंवा तुम्ही खूप हुशार असाल, परंतु तुमचा स्वभाव कुठेतरी हळवा असेल ना, तर त्यावेळेस या गोष्टी नक्कीच होत असतात. तुम्हाला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न होत असतो, तुमचा Self respect कुठेतरी तिथं मात्र कमजोर पडत असतो आणि तुम्ही मात्र तिथं तुमचा जो तुमचा जो काही आत्मविश्वास आहे तिथं मात्र तो खालावला जात असतो. तर अशा अनेक गोष्टी असतात आपल्या लाईफमध्ये घडत असतात, तर तिथं मात्र आपल्याला स्टेबल राहता येणं गरजेचं आहे, तिथं आपण स्वतःला प्रिपेअर करता येणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला या गोष्टी खरंच होत असेल, तुमच्यामध्येही सुद्धा कॉन्फिडन्स कमी असेल किंवा तुमचा Self respect तुमच्यामध्ये थोडासा कमी असेल तर नक्कीच तुम्हाला काही गोष्टी अजून जाणून घ्यायचं असतील, तुम्हाला मदत हवी असेल तर नक्कीच तुम्ही आमच्याशी सुद्धा संपर्क करू शकतात. सेल्फ Hypnosis च्या माध्यमातून तुम्ही या गोष्टी मिळवू शकतात, काउन्सिलिंगच्या माध्यमातून तुम्ही मिळवू शकतात. तर नक्कीच आम्हालासुद्धा आवडेल तुम्हाला ह्या मदत करण्यासाठी. जर तुमचे काही अजून काही प्रश्न असेल, तुम्हाला काही अजून मदत हवी असेल तर नक्कीच आवर्जून आमच्याशी संपर्क करा किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही लिहू शकतात आणि तुमचे प्रश्न मांडू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, मला युजफुल वाटला असेल तर नक्कीच आवर्जून शेअर करावा आणि नक्कीच नक्कीच माझ्या ह्या चॅनलला आवर्जून आवर्जून सबस्क्राईब करा, कारण मलासुद्धा तुमच्यासाठी काही नवीन टॉपिक घेण्या येण्यासाठी नक्कीच मदत मिळते आणि उभारी मिळत असते. तर नक्कीच जर आवडला असेल तर नक्कीच या चॅनलला आवर्जून आवर्जून सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.